दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना जी मारहाण झालेली आहे, त्या मा मारहाणीचा मी कुरुंदवाड शहरातील सर्व संघटना, महाराष्ट्र पत्रकार संघ, Kolhapur district crime reporters, Kurundwad शहर पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना तातडीनं अटक करून, गुन्हा दाखल झालेला आहे, तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. लोकशाहीमध्ये पत्रकार हा निपक्षपातीपणे आपलं काम करत असतो. आजकालच्या काळामध्ये दंडुकशाही, दंडेलशाही वाढत चाललेली आहे आणि ज्या समाजात क्रिया प्रतिक्रिया उमटत असतात त्याचं प्रतिबिंब दैनिकामधून उमटत असतं. मग ते स्तुतीचं असेल, कौतुकाचं असेल, काही वेळा टीका टिप्पणीचं असेल, तेही सहन केले पाहिजे. परंतु काही अशा पद्धतीचे गावगुंड जर पत्रकारांच्यावर दिवसाढवळ्या हल्ला करत असतील तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे आणि यापुढे जर असं कोणी केलं तर खपवून घेतले जाणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.